धन्य धन्य देवा तुझी आघात करणी. ज्यावेळी अयोध्येच्या घोड्याने धूळ झोपली त्यावेळी ही पृथ्वी माता सर्व देवांना शरण आली. हे प्रभू, माझे रक्षण कर. भक्तांच्या रक्षणासाठी आणि दुष्टांच्या संहारासाठी मी या भूतलावर आठवा अवतार धारण केला आहे, तोच मी श्रीकृष्ण भगवान. बोला पुंडलिक वरदे.
हाय विठ्ठल.
पण हो, रोज गवळणी सात सात करून मथुरेच्या बाजारी जातात. त्यांचा रस्ता पेंड्या करायलाच हवा.
चल चाय पिऊन येऊ. पाठी चल चाय पिऊन येऊ.
आपण न करता आपल्या जवळच्या पेंड्या सुदामांना सांगितलं पाहिजे. अरे पेंड्या, अरे सुदामा.
आलो देवा, काय सांगू देवा काय कोण तुमची, काय सांगू देवा हा काय कोण तुमची,
माईक.
दांदल उडाली आमची, बघा दांदल उडाली आमची. आलो आलो देवा तांबा, भेट घेतो तुमची. आलो आलो देवा तांबा, भेट घेतो तुमची.
आ भेट घेतो तुमची. आलो आलो देवा थांबा, भेट घेतो तुमची.
आ, काय सांगू देवा काय गुण तुमची, काय सांगू देवा काय गुण तुमची, दांदल उडाली आमची, बघा दांदल उडाली आमची. आलो आलो देवा तांबा, भेट.
घेतो तुमची. आलो आलो देवा थांबा, भेट घेतो तुमची.
आलो आलो देवा थांबा, भेट घेतो तुमची. आलो आलो देवा थांबा, भेट घेतो तुमची. देवांच्या चरणी प्रणाम असो. देवा, एवढ्या घाई गडबडीने आम्हाला इथे बोलावण्याचे कारण
अरे अरे सुदामा, आज मी तुझ्या आहे.
आणि ती देवा कोणती?
सोळा सहस्त्र तीनशे साठ गोपिकांचा मेळा थाटमाट करून मथुरेच्या बाजारी जातोय. त्यांचा रस्ता प्रतिबंध करण्याची कामगिरी मी तुमच्यावर सोपवत आहे.
ठीक आहे देवा, पण कायदा कुणाचा आणि हुकूम कुणाचा?
हुकूम माझा, कायदा तुमचा.
ठीक आहे देवा, जेव्हा तुम्ही कुंजवानी स्वस्थ बसा, आम्ही पाहतो त्या गवळणी. अरे सुदामा,
अरे बोल पेंड्या.
काय ऐकलंस तू?
मी बा काय ऐकलं नाही,
म्हणजे तुला काय समजलं नाही?
काय समजलंच नाही, कायच नाही.
कायच समजलं नाही? अरे मग तू ऐकलंस काय?
अरे कायच नाही,
म्हणजे तुला काय समजलं नाही? मग तू ऐकलंस काय?
अरे कायच नाही, कायच समजलं नाही.
म्हणजे तुला काय समजलं नाही? अरे मग तू होतास तरी कुठे?
मी इथेच होतो तुझ्या जोडीला.
तू इथं होतास म्हणजे तू कायच ऐकलंस नाही.
नाही.
अरे देवाने आपल्याला मोठी कामगिरी सांगितली आहे.
ती रे कोणती?
तुला जर ऐकलंच नाही म्हटलं तर तुला सांगायला देवे.
होय.
हा मग अरे सोळा सहस्र तीनशे आठ गोपिकांचा मेळा थाटमाट करून त्या मथुरेच्या बाजारी जातोय.
हा. अरे जाऊ दे ना.
ए पुढं आहे जायासाठी ना आपल्याला कामगिरी दिले, त्यांच्याकडलं दही दूध सगळं आपण घ्यायचं, त्यांना इथं आपल्या गोकुळामध्ये थांबवायचे आहे.
हा हा.
हा मग आता बघ त्या गवळणी किती आहेत?
त्या सोळा सतरा
हा आपण जपतील ना?
दोघ जण. मी भाऊ माझ्या कामगिरी जपणार नाही, मी जातो आपला.
ए जाऊ नको, देवानी सांगितलेली कामगिरी आपल्याला करायलाच लागेल.
अरे पण तुझ्या जोडीला कोण मित्र आहे काय?
तू बघ बुवा, मित्र नाही रे, पण
अरे बघ रे जरा, बालपणीचा असला तर.
नाही नाही जोडीवाला माझे आहे, तो काम न करील.
नक्की करीन.
हा नक्की करणार.
आणि मग त्याला बोलून घे.